नमस्कार मित्रांनो, आज आपण राहुरीला आलेलो आहे आणि राहुरीमध्ये तुम्ही हे बघताय प्रवाशांची गर्दी आहे. राहुरी बस स्टँड आहे आणि बस स्टँडचं काम अजून पूर्ण झालेलं नाही आहे, अंडर कंस्ट्रक्शन चालू आहे आणि पूर्ण रस्त्याला पण इकडे ट्रॅफिक जाम आहे बरं का मित्रांनो. आज गाड्या पण खूप टायमिंगच्या आत बाहेर होऊ राहिल्या. आपण बघताय रस्त्याला पण भरपूर ट्रॅफिक जाम आहे आपल्या राहुरीमध्ये. रस्त्याचे काम चालू आहे, त्यामुळे भरपूर ट्रॅफिक जाम दिसते आपल्याला. गाडीवर निघायला पण जागा नाही आता नेमकी, कारण रस्त्यावर पण खूप गर्दी आहे. गाडी चालकाची पण एक शामत आहे बरं का मित्रांनो, कारण अशा जागेवर गाडीवर काढणे म्हणजे खूप अवघड काम असतं.